लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण वर्धा येथील मेन मुख्य पोस्ट ऑफिसजवळ जे समर्थ लहानुजी बाबांचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आहो. आणि आपल्यासोबत या मंदिरातील पुजारी दादा आहेत. ते काही काळ टाकरखेड्याला सुद्धा वास्तव्यास होते. तर दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मा विठ्ठल शिवरामजी साती
मूळचे राहणारे कुठले आहे?
मूर्तिजापूर.
मूर्तिजापूरचे आहे. बरं, तुम्हाला श्री समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला आणि तुम्ही टाकरखेड्याला कधी आला?
शहाण्णवमध्ये मी अटकत भटकत आलो एकासोबत का धामोत्रीला जाण्यासाठी.
हां, बर.
मला हे माहीत नव्हतं टाकरखेड कुठे आहे काय आहे.
हम्म, हम्म.
तर टाकरखेडून जावं लागते म्हणे.
हो.
तर पावसाळा दिवस होता.
हम्म, हम्म, हम्म.
तर लहानुजी बाबाचं टाकरखेड हे मला काही माहीत नाही.
हो हो
टाकरखेडून जायचं, नदीतून जायचं आहे म्हणे.
हो
मग चार वाजताची बस होती तिथून आर्वीवरून.
हो.
तर टाकरखेडला आलो. टाकरखेडला आलो, बसमधून उतरलो तर म्हटलं आम्हाला धामोत्रीला जायचं आहे. चार पाच म्हातारे लोक होते.
हम्म.
तर आम्हाला म्हटलं धामोत्रीला जायचं आहे.
हम्म.
तर ना जाऊ नका म्हणे, पूर आहे म्हणे, इथं मंदिर आहे म्हणे, राहा म्हणे रात्रभर, उद्या सकाळी जा म्हणे.
हम्म. बर.
म्हटलं कोणत्या देवाचं मंदिर आहे? तर म्हणे तुम्ही म्हणे विदर्भात राहत ना का, लहानुजी बाबाचं मंदिर तुम्हाला माहीत नाही.
हो हो हो
मग आठवलं का मी सहावी सातवीत असताना माझे एक बुजुर्ग व चुलत भाऊ म्हणत होते का गजानन बाबा शेगावचे, टाकरखेडचे, लहानू बाबा असे संतांचे गाव सांगितलं.
हो
मग लक्षात आलं, अरे आपल्या एक भावानं सांगितलं होतं असं.
हो.
तर मग रात्रभर आलो, रात्रभर आलो, जेवण केलं, रात्रभर आलो.
हो.
दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो नदीवर, पूर अजून वापस आलो.
बर. बरं.
नंतर मग जेवण केलं, जेवण केलं, गेलो दुपारी नदीवर, तो अजून पूर दिसला, वापस आलो.
हो. हम्म.
वापस आलो तर मग बाबाजीच्या समाधी मंदिरासमोर बसलो.
हम्म. हम्म.
तर मला रघुनाथ बाबा दिसले. त्यावेळी रघुनाथ बाबा तिथं राहत होते.
हो, बरोबर आहे.
तर पण म्हटलं हे साधू बाबा दिसतं, पांढरी धोती बांडली अशी जटा आहे, लोक पाया लागून राहिले.
द हो.
चला म्हटलं त्या साधूबाबाचे दर्शन घेऊ.
बरं.
तर साधूबाबाच्या दर्शनाला गेलो, त्यांचे असे पा दर्शन घेतलं आपलं मस्तक टेकून.
हो. हो.
त्यांनी इतकं म्हटलं होतं, अरे रे रे पारब्ध आहे म्हणे.
प्रारब्ध आहे म्हणे.
अरे रे रे हे अरे हे पारब्ध आहे म्हणे.
असं काय?
बरं बरं. मग असं त्यांना मानतो म्हणजे बरं पाहू म्हणे पाहू.
बरं.
इतकं बोललं, इतकं माझं आज आधी लक्ष आहे. त्याच्यानंतर मग मी दोन हजारपासून टाकरखेडला राहिलो.
हं.
ते तेरापर्यंत तीन वर्षे, एक वर्ष कौंडण्यपूरला गेला अंबिका मातेपाशी, सहा महिने ऐरवाड्याला जगदंबा मातेपाशी, दीड वर्ष साऊर झाडी लक्ष्मीनारायणच्या मंदिरावर.
बरं. बरं बरं. अच्छा, पुजारी म्हणूनच राहिले आणि टाकरखेड्याला नाही काय?
हा हा. तर मी पु टाकळीला पुजारी नव्हतो मी. हां, साफसफाई हे ते करायचं.
बरोबर. तुमचं पूर्ण नाव सांगा.
हे विठ्ठल शिवराम सातिंगे
सात सातिंगे.
तिंगे. हा, नारायण नावानं ओळखतात मला टाकरखेडला.
सातिंगे. कोण?
टा नारायण नावानं ओळखतात मला.
असं काय टाकरखेडाला?
हो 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 नारायण नावानं ओळखतात.
अशा पद्धतीची सेवा तुमची टाकरखेड्याला झाली.
हा, टाकर टाकरखेडला मी दहा वर्ष सेवा झाली.
किती वर्ष सेवा दिली तिथे संस्थानला? सेवा झाली तुमची. हां. सेवेकऱ्यांची सेवा झाली असं म्हणाल काही हरकत नाही.
हा, जे काय झालं आपले बाबाजीला, मी मलाही मला समजलं, माझेच मला समजलं नाही.
टाकर बाबाजीनं करून घेतलं. हो हो हो
तिथं असं काही नाही, काही अपेक्षा नाही. जे मिळालं ते खायचं, कोण दिले पैसे तर ते घ्यायचे आपले साबण हे ते तेलाला ते.
हो हो. आता वय काय आहे तुमचं?
माझं वय सहासष्ट आहे आता सध्या.
सहासष्ट वर्ष आहे.
हां,
बरं, इथे श्री समर्थ लहानुजी महाराज मंदिर हे जे मुख्य पोस्ट ऑफिस जवळचं हे मंदिर आहे, तर या मंदिरामध्ये कधी आले तुम्ही? आणि इथली सेवा तेरामध्ये आले आणि तेरापासून नित्यसेवा सुरू आहे का?
मी तेरामध्ये. हां हा हा हा.
बरं बरं, इथे कोणते कोणते कार्यक्रम होतात, उपक्रम होतात, याबद्दल सांगा थोडंसं.
इथं सप्ताह होते सव्वीस जानेवारी ते एक जानेवारीला काला होते. तर इथं हा सव्वीस डिसेंबरला तीर्थस्थापना होते.
सव्वीस डिसेंबर. हो हो हो.
नंतर मग नऊ सात दिवस इथं कार्यक्रम चालतात.
अच्छा.
रक्तदान शिबिर आहे, अजून रोगनिदान शिबिर आहे,
हो हो हो. खूप मोठा असा परिसर आहे.
अजून काही उपक्रम होते. हा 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 हा.
बरं, तो एक कार्यक्रम होतो म्हणजे, आणि त्यानंतर आणखी मग ह्या जयंती उत्सवाचा नाही होत?
हो, होते ना.
तोही होतो, महाशिवरात्रीचा पण होतो.
महाशिवरात्रीचा पण होते, रक्षाबंधनचा पण होते, गुरुपौर्णिमा पण होते.
हो हो, दोन्ही उत्सव होतो. अच्छा.
हा हा.
आणि विविध उपक्रम चालत असतात.
हा विविध उपक्रम चालतो.
तर इथले आता कार्यभार पाहणारे कोणते कोणते लोक कार्यभार पाहतात त्याचे?
हे सचिन भाऊ शिंगम, सचिन भाऊ शिंगम, शिंगम परिवार ते सचिव आहे नाही का.
अच्छा, बब आणि बबनरावजी गोलाईत वगैरे. हो हो, असं.
हा, सर्व सर्व पूर्ण ऑल कमिटी, ऑल कमिटी सर.
हो हो. आणि संपूर्ण या पंचक्रोशीतले परिसरातले लहान भक्त जुळलेले आहेत, खडतकर साहेब वगैरे, काशीद गुरुजी.
हा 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 खडतकर साहेब, काशीद गुरुजी, तिथून माळी साहेब, तिथून मेघाव साहेब, असे बरीचशी मंडळी आहे जुळलेले आहे.
बरोबर आहे. हो, असं जुळलेले, नवीन नवीन भक्त जुळलेले.
नवीन नवीन भक्त जुळले, नवीन भक्त जुने आहे.
टाकरखेडा संस्थांचे कार्यकारी संचालक बाळासाहेब पावडे वगैरे सुद्धा येत असतात है ना, ते सुद्धा जुळलेले आहे.
दहा वर्षापासून. हा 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 हो, इथं सप्त्याच्या वेळेस येतं, सप्त्याच्या वेळेस येतं तिथं.
बरोबर आहे. हो.
हा
तर तुमची इथे नित्यसेवा पूजा अर्चना चालू आहे आणि राहणं सुद्धा इथेच आहे, मागच्या साईडला जी रूम आहे तिथे.
हा हा येतो येतो. हा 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 बाजूला.
बरोबर. तर दादाजी, तुम्ही जे काही या श्री समर्थ लहानूजी महाराज मुख्य पोस्ट ऑफिस वर्धा या एरियामध्ये, पाठीमागच्या एरियामध्ये जे मंदिर आहे श्री समर्थ लहानुजी महाराजांचं, या मंदिराबद्दल माहिती दिली. तुमच्या जीवन प्रवासात लहानुजी बाबांना तुमच्या हातून कशी सेवा करून घेतली आणि करून घेत आहे याबद्दल सुद्धा तुम्ही तुमची माहिती सांगितली, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.